नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. होळी 2025मध्ये कधी आहे, होळी पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे आणि होळीच्या दिवशी चंद्रग्रहण आलेलं असल्यामुळे या दिवशी होळी आपल्याला केव्हा प्रज्वलित करायची आहे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू धर्मात होळी दहनाचे खूप महत्त्व आहे. रंगपंचमीच्या एक दिवस आधी होळी दहन केले जाते. होळी दहन हे वाईटावर मात करून चांगल्याने विजय मिळवला असल्याचे प्रतीक मानले जाते. रंगाचा आणि आनंदाचा सण असलेल्या होळीला अवघे काही दिवस उरले आहे. होळी दहन हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. 2025 या वर्षी होळी कधी आहे? या दिवसासाठी हिंदू धार्मिक शास्त्रांमध्ये काही विशेष नियम सांगितले आहेत जे पाळले पाहिजेत. त्यामुळे यावर्षी होळी दहन कधी आहे याबद्दल या लेखात सविस्तरपणे जाणून घेऊया. तसेच या दिवशी होळी दहनाचा मुहूर्त काय आहे ते देखील पाहूया. होळी दहन कधी आहे व त्याचा शुभ मुहूर्त. हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथी सकाळी 13 मार्चला सकाळी 10:35 सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 मार्च रोजी दुपारी 12:24 पौर्णिमा संपणार आहे. त्यामुळे होळी दहन 13 मार्च रोजी केले जाईल. 13 मार्च रोजी रात्री 11:26 ते 12:30 होळी दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. त्यामुळे होळी दहनासाठी एकूण 1 तास 4 मिनिटे आपल्याकडे उपलब्ध आहे. तर दुसऱ्या दिवशी 14 मार्च रोजी रंगपंचमीचा सण मोठ्या उत्सवात देशभरात साजरा केला जाणार आहे. यावर्षी होळीच्या दिवशी खग्रास चंद्रग्रहण असल्यामुळे आणि भद्राची सावली असल्यामुळे होळीचा शुभ मुहूर्त हा 13 तारखेला रात्री असणार आहे. आपण या वेळेमध्ये होळी प्रज्वलित करू शकतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.